नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत NMMS व 8वी स्कॉलरशिपसाठी महत्त्वाचा उपघटक इंग्रजी अक्षरमाला वर्गीकरण. त्यातला आजचा हा दुसरा व्हिडिओ असणार आहे. किती व्हिडिओ असणार आहे? दुसरा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण NMMS परीक्षेला व 8वी स्कॉलरशिप परीक्षेला परीक्षेत विचारलेली उदाहरणे पाहणार आहे. गेले 2 ते 3 दिवस झालं आपण इंग्रजी अक्षरमाला या घटकाचा सराव करत आहोत. आज आपण परीक्षेत विचारलेली उदाहरणे पाहूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं पहिलं उदाहरण आपण पाहूया. पहिलं उदाहरण मी स्क्रीनवर लिहितोय. पहिलं उदाहरण स्क्रीनवर लिहितोय. पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. पहिला प्रश्न आहे, पहिला पर्याय आहे BGD, दुसरा पर्याय आहे JEB, तिसरा पर्याय आहे HCF, चौथा पर्याय आहे LBE. हा प्रश्न NMMS परीक्षेला 2018 साली विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता काय करायचं सांगा रे? अनुक्रमांक लिहायचं. काय लिहायचं? अनुक्रमांक लिहायचं. सांगा आता B चा अनुक्रमांक काय? G चा अनुक्रमांक, D चा अनुक्रमांक 4. कितीचा फरक आहे रे?
3, 5,
प्लस 5 या किती आहे? वजा 3. पुढचं चेक करूया. पुढचं काय आहे? J चा अनुक्रमांक 10, D चा अनुक्रमांक, P चा अनुक्रमांक 16. फरकाचं लॉजिक काही लागतं दिसत नाहीये. पुढे बघूया. H चा अनुक्रमांक 8, C चा अनुक्रमांक 3, F चा अनुक्रमांक 6, ओके, L चा अनुक्रमांक 12, B चा 2, E चा. बघा आता काय लागते लॉजिक. सोडवा बरं. सोडवायला 1 मिनिट वेळ देतोय सर्वांना. सोडवायला 1 मिनिट वेळ देतोय. पहा विद्यार्थी मित्रांनो, फरकाचं तो लॉजिक लागत नाही, फरकाचं लॉजिक लागत नाही. मग काय करायची? बेरीज आणि वजाबाकी गुणाकार करून बघायचा. पहिल्यांदा मी बेरीज करून बघतोय. बघा, 2 अधिक 7 अधिक 4, 7 4 11 2 13, 10 4 14, 14 प्लस 16 30, 8 आणि 3 11 6 17, 12 2 14, 14 5 19. आता बेरीजाकडे बघायचं. बेरीज काय आली? काय आली बेरीज? 13 आली, 30 आली, 17 आली, 19 आली. काय असणार आहे रे आता? थांबा थांबा, थोडं कॅमेरा तुमच्याकडे शिफ्ट करतो. तू सांग, तुझं पार्टनरचं नाव ना? हा, कॅमेरा वळवायचा ऑप्शन नाही इथं. बरं असू दे. हा सांग.
तर त्या तिन्ही संख्यांच्या बेरीजमध्ये 13 मूळ संख्या आहे, 17 मूळ संख्या आणि 19 पण मूळ संख्या आहे.
Very good. ह्या चार पर्याय आहे, चार पर्यायाचे अनुक्रमांक लिहिले, अनुक्रमांकाची बेरीज केली. अनुक्रमांकाची बेरीज केली असता असं लक्षात आलं की पहिल्या पर्यायाची जी बेरीज आहे ती मूळ संख्या आलेली आहे, दुसऱ्या पर्यायाची बेरीज आहे ती संयुक्त संख्या आलेली आहे, तिसऱ्या पर्यायाची बेरीज आहे ती मूळ संख्या आलेली आहे, चौथ्या पर्यायाची बेरीज मूळ संख्या आली आहे. तर आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 2. कळतंय? लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या लवकर. ऑनलाईनचे विद्यार्थी तुम्ही सुद्धा लिहून घ्या. चला, ऑनलाईनचे विद्यार्थी प्रश्न लिहून घ्या. दुसरा प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. पहिला पर्याय आहे XYT, दुसरा पर्याय आहे HFD, तिसरा पर्याय आहे OMK, चौथा पर्याय आहे LJD. आता विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे प्रश्न सोडवत असताना काय करायचंय? पहिलं काम काय करायचंय सांगा? अनुक्रमांक लिहायचे. काय लिहायचे? अनुक्रमांक लिहायचे. चला आता अनुक्रमांक लिहितो. एक्स अनुक्रमांक 24, वायचा, टीचा, एचचा, एफचा. मी पाठ केलं नाही वाटले, मार्क द्यायला पाहिजे आज एक दिवस. मार्क कमी पडलाय, मार्क ऑनलाईन तास थांबून मार्क सुरू करतो आता. हा, ओचा, एमचा, केचा, एलचा. फरक तर सारखा काही दिसत नाही बघा, है का नाही? फरक तर सारखा दिसत नाही. मग बघा बेरीज वजा बेरीज भागाकार काय लागतंय बघा. बेरीज करून बघा, अनुक्रमांकाची बेरीज करून बघा, हे लागतंय का, काही लिंक लागते का बघा. बेरीज करा. आता फरक तर सारखा दिसत नाहीये, मग बेरीज करायचंय. बेरीज करतोय मग आम्ही 24 प्लस 25 प्लस 20, काय बेरीज झाली रे? 24 प्लस 25 49, 49 प्लस 20 69. पुढे 8 प्लस 6 प्लस 4, 6 4 राहणार 18. पुढे 15 प्लस 13 प्लस 11, 13 प्लस 11 24, 24 15, 24 10 34, 34 5 39. 12 प्लस 10 प्लस 4, 10 4 14, 14 12, 14 10 22, 14 10 24 2 26. मी काय बेरीज 12 10 22, 12 4 26. हा, कसोटी वापरा, कसोटी. कोणत्या कसोटीत बसेल रे? हा सांगा आर्यन. तीनच्या कसोटीत. या कोणत्या कसोटीत बसतो? तीनच्या कसोटीत. आता बघा, बेरीज लिहिली मी, इथपर्यंत समजले सगळ्यांना? इथपर्यंत कुठे काही अडचण आहे का? सगळ्यांना समजले ना? बघा मी काय केली, बेरीज दिली, बेरीज दिली, बेरीज दिली, बेरीज दिली. आता 69 ला 3 ने पूर्ण भाग जातो, जातो का रे? 23 त्रिक 69. 18 ला 3 ने पूर्ण भाग जातो, सायंत्रिक 18. 39 ला पूर्ण भाग जातो, 13 त्रिक 39. 26 ला 3 ने भाग जातो का? नाही जात. मग वेगळा घटक कोणता आहे? पर्याय क्रमांक कळालंय? बस खाली. समजतंय का शिकवलेलं? हा, मग शिकवलेलं समजत असेल तर जे ऑनलाईनचे विद्यार्थी आहेत त्यांनी व्हिडिओला काय करायचंय? म्हणा की लाईक काय करायचंय, चॅनलला काय करायचंय, व्हिडिओ काय करायचंय, शेअर करायचंय. हा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही केलं का सबस्क्राईब चॅनलला? नाही केलं, तुम्हाला नोटिफिकेशन मिळालं असेल लाईव्ह आलं की मग केलं असेल तर. चला लिहून घ्या. चला, तिसरा प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. त्यातला पहिला पर्याय आहे TH, दुसरा पर्याय आहे XL, तिसरा पर्याय आहे TK, चौथा पर्याय BK. हा प्रश्न सुद्धा दुसरा व तिसरा हे दोन्ही प्रश्न सुद्धा 2018ला NMMS परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत. चला सोडवा बरं प्रश्न, 1 मिनिट वेळ सोडवायचं देतो तुम्हाला. चला आता जरा आलं नाही, जरा हा प्रश्न सुटला नाही तर लक्ष द्या. काय करायचं? पहिलं काम काय आपलं? अनुक्रमांक लिहिणे. सांगा, पीचा क्रमांक काय? पीचा क्रमांक 16, एचा क्रमांक आहे 8, एक्सचा क्रमांक 24, एलचा 12, टीचा 20, केचा बीचा केचा. खूप सोपं आहे. आता इकडे बघा किती सोपं होतं, बघा बरं किती सोपं होतं, किती सोपं उदाहरण आहे. 8 दोन्ही 12 दोन्ही 11 दोन्ही 11 दोन्ही 20 होतंय का? होतंय का? नाही. मग वेगळा कोणता पर्याय क्रमांक डी. सोपं आहे का अवघड आहे? सोपं आहे का अवघड आहे? चला लिहून घ्या. चला विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर चौथं एक्झाम्पल आलेलं आहे. EP JK BZ LO. हा प्रश्न NMMS परीक्षेला 2019 या वर्षी विचारलेला प्रश्न आहे. पहिलं काम काय आपलं? अनुक्रमांक लिहायचं. सांगा अनुक्रमांक. ईचा अनुक्रमांक, टीचा, जे, के, बी, झेड. बघा झेड कुठे येते? झेड फक्त NMMSच्या प्रश्नात येते बरं का, स्कॉलरशिपच्या प्रश्नामध्ये झेड येत नाही. त्यामुळे NMMSच्या प्रश्नासाठी ही अक्षरमाला वापरायची. कोणती अक्षरमाला वापरायची? ही. नंतर एल, ओ, चला काय लॉजिक लागतंय बघा, बघा बरं काय लॉजिक लागतंय.
बेरीज करा की बेरीज, फरक निघत असेल की बेरीज करायचं, बेरीज करा बेरीज. हा, 16 प्लस 5, 16 प्लस 5 21, 10 प्लस 11 26 प्लस 2 12 प्लस 15. काय साम्य बघा त्याच्यामध्ये, काय साम्य बघा. अरे प्रश्न लिहून द्या, चुकलाय वाटतं माझा. अरे प्रश्न लिहून द्या, चुकलाय बरं का. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. शेवटचा पर्याय येलो नाहीये, शेवटचा पर्याय काय आहे? MH. तिसरा आणि चौथा पर्याय चुकला लिहून देण्यामध्ये. तिसरा पर्याय आहे MH, तिसरा पर्याय आहे MH.
दुसरा प्रश्न होता सर.
टाइम टेबल
नाही जास्त
खाली आहे की टाइम टेबल?
नाही, रिकामा आहे सर शुक्रवार.
माहित नाही मला, माहित नाही मला. चौथा बघा NF. हा पर्याय चुकले होते आपले, पर्याय दुरुस्त केले होते. हा अनुक्रमांक टाका MH, M काय असणार आहे 13, H काय असणार आहे 8, N काय असणार आहे 14, F काय असणार आहे 6, 14 6 20, 13 8 21. कोणता वेग आहे सांगा आता? पर्याय क्रमांक 4. समजतंय का सगळ्यांना? सगळ्यांना समजतंय का रे? ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पुढचा प्रश्न मी स्क्रीनवर लिहून देतोय. हा पुढचा प्रश्न स्क्रीनवर लिहून देतोय. आजचा पाचवा प्रश्न कसा सहावा? आजचा पाचवा प्रश्न. पहिला पर्याय MPS, दुसरा पर्याय NRV, NRV, तिसरा पर्याय NRV, तिसरा पर्याय LOR, LOR, चौथा पर्याय आहे EHK, EH. सोडवा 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 सगळ्यांनी, आवाज न करता.
MPS NRB LOR. चला सोडवा हा प्रश्न. सोपा प्रश्न आहे बघा, एकदम एकदम सोपा प्रश्न आहे. हा चला अनुक्रमांक सांगा रे. हा चला अनुक्रमांक सांगा. एम अनुक्रमांक 13, P S +3 +3, बरोबर आहे? हा हा पुढे यांचा क्रमांक, आरचा क्रमांक, व्हीचा क्रमांक +4 +4, L O +3 +3, E कोणतं वेगळे सांगा आता. पर्याय क्रमांक समजतंय? तुला काही अडचण असं कोणी आहे का? हा प्रश्न समजत नाही असं कोणी आहे का वर्गात? नाही ना कोणी वर्गात? ओके. चला आजचा सहावा प्रश्न, आजचा सहावा प्रश्न स्क्रीनवर येतोय. आजचा सहावा प्रश्न सुद्धा परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. पहिला पर्याय CDL, दुसरा पर्याय DET, तिसरा पर्याय LBW, चौथा पर्याय DFX. DFX 2019 ला हा प्रश्न विचारलेला आहे. मागचा प्रश्न सुद्धा 2019 ला विचारलेला प्रश्न होता. काय करायचं विद्यार्थी मित्रांनो सांगा? अनुक्रमांक लिहायचे. सीचा क्रमांक 3, बीचा 4, एलचा 12. अरे बापरे, हे लागलं लॉजिक. काय लागलं? 3 चौक. इकडे बघा, 3 चौक. पहिल्या दोन अक्षरांच्या क्रमांकाची गुणाकार तिसरा अक्षर आहे. D 4, E 5, P 20, 4 पंचे 20. लागला का लॉजिक? पुढे L 12, B 2, W किती? 23. गुणाकार होतोय का रे? नाही होत. D 4, F X साई चौक. बघा, पहिला पर्याय, दुसरा पर्याय आणि चौथा पर्यायामध्ये पहिला व दुसरं जे अक्षर आहे त्याच्या अनुक्रमांकाचा गुणाकार म्हणजे तिसरं अक्षर आहे. कळतंय का? यानुसार गटात न बसणारा किंवा विसंगत पर्याय कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक 3 असणार. समजतंय का? पुढचा प्रश्न घ्यायचा. तर पुढचा प्रश्न लगेच. पुढचा प्रश्न सुद्धा 2019 ला परीक्षेला NMMS परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. चला या सातवा प्रश्न आजचा. पहिला पर्याय GOH, दुसरा पर्याय CXT, तिसरा पर्याय KXM, चौथा पर्याय RBD. काय करावं लागेल सांगा?
अनुक्रमांक.
व्हेरी गुड, मी अनुक्रमांक. हा सांगा, जीचा क्रमांक 7, ओचा 15, एचचा 8, सीचा 3, एक्स 24, टी 20, ओके, के 11, एक्स 24, एफ 13, आर 18, V D.
18, 22, 4.
बघा बरं लागतंय का? खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. इकडे बघा, 7 अधिक 8 बरोबर 15 आहे का? समजतंय सगळ्यांना? पुढे 11 अधिक 13 बरोबर 24, कळतंय का? पुढे 18 अधिक 4 बरोबर 22. इथं होते का 3 अधिक 20 अधिक 3 23 होते. वेगळं कोणता आहे पर्याय क्रमांक? कळतंय का? समजतंय का सगळ्यांना? आपण जाऊया आठव्या प्रश्नाकडे. हा प्रश्न सुद्धा 2019 ला विचारलेला प्रश्न आहे. NMMS परीक्षा 2019 ला विचारलेला प्रश्न आहे हा सुद्धा. पुढचा प्रश्न स्क्रीनवर येतोय. पुढचा प्रश्न 2020 साली परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे.
आठवा प्रश्न, केडी, दुसरा पर्याय RL, तिसरा पर्याय MT, चौथा पर्याय OH. हा प्रश्न विचारलेला आहे 2020 साली NMMS परीक्षेला. 2020 साली NMMS परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. KD RL MT OH. चला करा असं सोडवा. चला अनुक्रमांक सांगा. K D R L L 12, okay, M T O H. कोणी सोडवलंय का? फरक करा, फरक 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 बघा, फरक याच्यातला फरक किती आहे रे? फरक 7 आहे. फरक किती आहे रे? फरक 7 आहे. फरक किती आहे रे? फरक 7 आहे. फरक किती आहे रे? वेगळं कोणतं आहे? पर्याय क्रमांक. हा प्रश्न 2020 साली परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. NMMS कसे प्रश्न पडतात कळाले का आता? सोपे आहेत का अवघड आहेत? किती प्रश्न हा सोपे वाटतायत? बर, हात खाली घ्या. किती प्रश्न हे अवघड वाटतायत? कोणाच वाटत नाही? मग परीक्षा घेतला पैकी पैकी मार्क पडले पाहिजे या घटकावर. पडले पाहिजेत का? हा, बर, परीक्षा घेऊ की आपण आता? उन्हाळ्यावर एखादीच परीक्षा घेऊया घटकावर, म्हणजे कळतं. पुढे नववा प्रश्न. नवा प्रश्न स्क्रीनवर येतोय. आवाज नकोय. पहिला पर्याय TC. नवा प्रश्न, पहिला पर्याय TC, दुसरा पर्याय OD, तिसरा पर्याय FI, चौथा पर्याय PE. चला, हा प्रश्न सुद्धा 2020 साली परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे.
चला सोडवा. अरे सोडव की, पुस्तक कशाला बघतोय? हा, काय करायला का? लिहूनच घेतोय सर, लक्ष नव्हतं माझं इतक्या वेळ. चला सोडवा लवकर. ऑनलाईनचे विद्यार्थी, जे विद्यार्थी ऑनलाईन हा तास बघतायत त्यांनी काय करायचंय, कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव आणि शाळेचं नाव टाकायचंय. ऑनलाईनचे विद्यार्थी, जे विद्यार्थी हा ऑनलाईन तास पाहत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाव आणि शाळेचं नाव टाकायचंय. आलं का रे? नाही आलं? हा बघूया. हा TC अनुक्रमांक सांगा. सीचा, ओचा, बीचा, एफचा, आयचा, P 16, E. बेरीज करून बघितली का रे? ह्याची बेरीज काय आली? 23, ह्याची 19, ह्याची 14, ह्याची 21. बेरीज काही लॉजिक लागत नाही. हा बर, तर बेरीज नाही आली. फरक दिसतोय का? 17, ह्याचा फरक 17, ह्याचा फरक 11, ह्याचा फरक 3 आणि ह्याचा फरक 11. फरकामध्ये लॉजिक लागत नाही, म्हणजे वजाबाकी नाही लागली, बेरीज नाही लागली. मग तिसरी गोष्ट काय बघायची? गुणाकार बघायचा. गुणाकार करा. 20 त्रिक 15 चौक 9 सक्क 16 पंचे. आता आपण गुणाकार केला, गुणाकारामध्ये 2 गुणाकार 60 आले, एक 54 आले, एक 80 आले. इथे कसोटी बसते का? कोणती कसोटी? तीनची कसोटी बसते का? 60 ला 3 भाग जातो निशेष, हा 60 ला 3 निशेष भाग जातो, 54 ला 3 निशेष भाग जातो, 80 ला 3 भाग जातो का? जात नाही. मग वेगळं कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4. समजतंय? येते लक्षामध्ये? चल लिहून घ्या, लिहून घ्या सगळ्यांनी. इकडे बघा, बेरीज बसत नसेल, फरक निघत नसेल तर गुणाकार करायचा, गुणाकार भागाकार करायचा. पुढची प्रक्रिया होते. हा, पुढचा प्रश्न स्क्रीनवर घेतोय. पुढचा प्रश्न सुद्धा 2020 ला विचारलेला प्रश्न आहे.
हा बसते, दुसरा पर्याय पण येतो, <laughs> तिसरा पण पर्याय येतो, असं बसते बसते. हा पुढे ह्या प्रश्नामध्ये 10ची कसोटी पण बसते. 60ला 10ने भाग जातो, ह्या 60ला 10ने भाग जातो, 80ला 10ने भाग जातो. मग उत्तर काय येतं? तिसरा पर्याय सुद्धा उत्तर येऊ शकतं. कळतंय का? दोन उत्तर येऊ शकतं इथं. पुस्तकात पर्याय क्रमांक 4 दिले उत्तर मागं. हा ठीक आहे, पुढे आपण जाऊया 10वा प्रश्न. आजचा 10वा प्रश्न. पहिला पर्याय PLUS, दुसरा पर्याय ONE ONE, तिसरा पर्याय नेम NAME, चौथा पर्याय UNO UNO. हा प्रश्न सुद्धा 2020 साली NMMS परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. चला सोडवा बरं, सगळ्यांनी हा प्रश्न सोडवा. आता इथे बघा अक्षर कमी जास्त आहेत. अक्षर कमी जास्त आहेत म्हणजे याचा अर्थ बेरीज वगैरे सगळे नसणार आहे. मग बारकाईने विचार करा. आपण एक प्रकार शिकलाय वॉवेल्स आणि कॉन्सोनंट्स, स्वर आणि व्यंजन. अर्जुन आहे का लक्षात? मग स्वर आणि व्यंजनानुसार बघा, स्वर आणि व्यंजनानुसार बघा बरं. पहिल्या पर्यायामध्ये किती स्वर येतोय? पहिल्या पर्यायामध्ये एकच स्वर आहे यू. दुसऱ्या पर्यायामध्ये दोन स्वर आहेत ओ आणि ई. तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा दोन स्वर आहेत ए आणि ई. चौथ्या पर्यायामध्ये सुद्धा दोन स्वर आहेत यू आणि ओ. बघा लक्ष द्या, हा जो आहे पहिल्या पर्यायामध्ये एक स्वर आहे, दुसऱ्या पर्यायामध्ये दोन स्वर आहेत, त्याला वॉवेल्स असं म्हणतो इंग्लिशमध्ये आपण. तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा दोन स्वर आहेत आणि चौथ्या पर्यायामध्ये सुद्धा किती स्वर आहेत? दोन स्वर आहेत. म्हणून वेगळा घटक कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक 1. समजतंय? समजतंय का? ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं थांबूया. ठीक आहे, जे ऑनलाईनचे विद्यार्थी आहेत ज्यांनी हा तास आत्ताच पाहिलेला आहे त्यांनी तास कसा वाटला हे युट्यूबला कमेंट करून नक्की कळवा. युट्यूबला कमेंट करा. आणि जे विद्यार्थी ज्यांनी हा ऑनलाईन तास बघितलाय त्या सर्व विद्यार्थ्यांनी नाव व शाळेचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे थांबूया.